नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण एका अतिशय रोचक विषयावर चर्चा करणार आहोत, काँग्रेसचे युवराज राहुल गांधी आणि त्यांच्या प्रेमकथा. राहुल गांधींनी लग्न करण्याची इच्छा कधीच स्पष्ट झालेली नाही आणि अनेक वेळा पंतप्रधान मोदींनी त्यांना चिमटा घेतला आहे. तर चला तर मग जाणून घेऊ राहुल गांधीच्या जीवनातील दोन प्रमुख प्रेमकथा. पहिली कथा आहे अफगाणिस्तानच्या राजकुमारी नूरजहाँच्या सोबत. 2012 साली the Sunday guardian या पत्रिकेने खुलासा केला होता की राहुल गांधी आणि अफगाणिस्तानचे माजी राजा मोहम्मद झहीर शाह यांची नात नूरजहाँ यांच्या दरम्यान प्रेमसंबंध होते. नूरजहाँचा जन्म 1980मध्ये झाला आणि त्यांनी सेंट डोमिनिक युनिव्हर्सिटीमधून युरोपियन बिझनेस आणि लंडनमधील ब्रिस्टल युनिव्हर्सिटीमधून ज्वेलरीचे डिझायनिंग शिक्षण पूर्ण केले आहे. दिल्लीच्या अमन हॉटेलमध्ये राहुल गांधी आणि नूरजहाँ यांना अनेकदा एकत्र पाहण्यात आले होते. पण राजकीय कारणामुळे राहुल गांधींची आई सोनिया गांधी यांनी हे नाते मान्य केले नाही. त्यांनी विचार केला की मुस्लिम मुलीशी लग्न केल्यास मुस्लिम मत मिळतील, पण हिंदू मतदार नाराज होतील. त्यामुळे हा प्रेमसंबंध सियासतीच्या आड येऊन संपला. नंतर 2013 साली नूरजहाँने मिस्रच्या प्रिन्स मोहम्मदशी लग्न केले. आता पाहूया दुसरी प्रेमकथा. 1995मध्ये राहुल गांधीचे प्रेमसंबंध वरुणिका पटेल नावाच्या एका मुलीशी होते. 1998 साली सोनिया गांधींनी सक्रिय राजकारणात प्रवेश केला आणि राहुल गांधींनी त्यांचे समर्थन करण्यासाठी काम केले. 1999 साली इंग्लंडमध्ये भारत इंग्लंड क्रिकेट सामन्यात राहुल आणि वरुणिकाला एकत्र पाहण्यात आले होते. मीडियाने अनेक वेळा वरुणिकाला राहुलच्या गर्लफ्रेंड म्हणून प्रचारित केले, पण 2004 साली इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत राहुल गांधींनी सांगितले की वरुणिका ही त्यांची अतिशय चांगली मैत्रीण आहे आणि ती व्हेनेझुएलामध्ये वास्तव करते. यानंतर राहुल गांधी किंवा त्यांच्या कुटुंबियांनी कधीही वरुणिकाबद्दल काहीही सांगितले नाही. यावरून असे मानले जाते की 2004 नंतर राहुल गांधींच्या राजकीय जीवनात आलेल्या आव्हानामुळे त्यांच्या प्रेमसंबंधाचा शेवट झाला. तर मित्र हो, हा होता राहुल गांधीच्या दोन प्रमुख प्रेमकथांचा आढावा. तुमच्याकडे या विषयावर आणखी काही माहिती असल्यास कृपया कॉमेंट बॉक्समध्ये शेअर करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओज तुम्हाला लगेच पाहता येतील. धन्यवाद.